फायनली प्रेक्षकांनो, आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलाय. आता अथर्वनी बायको म्हणून स्वीकारलंय मीराला. आता अथर्व मंजिरीचा चांगलाच माज उतरवतो. आता अथर्व मंजिरीचा कसा माज उतरवतो हे सगळं पाहणं फारच रंजक ठरणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मीरा पण सगळी तयारी करून आलेली राहते पूजेची. अंबिका कशी सगळी पूजेची तयारी करून त्या मंजिरीच्या हातामध्ये द्यायची, तशीच सेम टू सेम तयारी करून मीरा पण आलेली असते मंजिरीजवळ. आता मीरा ते ताट मंजिरीला देऊन म्हणते, हे घ्या, मी तुमच्यासाठी पूजेची तयारी केली. हे ऐकून त्या मंजिरीला ते एकदम चिडीक भरते, तिला एकदम राग येतो, तिचा राग एकदम मस्तकाला जातो आणि ती मंजिरी म्हणते, तू अंबिका बनायचा अजिबातच प्रयत्न करू नको. अंबिका या घरातली सून बनून आली होती, तुझ्यासारखी ती अशी अचानकच सून बनून आली नव्हती. तिला आम्ही सून म्हणून स्वतः बोलवलं होतं तेव्हा ती आली होती. तुझ्यासारखी ती आयत्या बिळावरती नागोबा नव्हती झाली. ते ऐकून त्या मीराला ते एकदम राग येतो, तिला एकदम वाईट वाटत असतं. पण मीरा बोलते, मी अंबिका ताईंची जागा घ्यायचा का प्रयत्न करू बरं? मी अजिबातच अंबिका ताईची जागा घ्यायचा प्रयत्न करत नाहीये. मी तुमच्यासाठी पूजेची तयारी करून आणली, तुम्हाला बरं वाटेल म्हणून मी तुमचा राग रुसवा मिटेल याच्यासाठी हे सगळं करते मी. ते ऐकून त्या मंजिरीला अजून राग येतो. मंजिरी म्हणते, तुझी लायकी आहे का ग ह्या घरामध्ये राहण्याची? तुला वेदाची काळजी घ्यायसाठी ह्या घरामध्ये आम्ही बोलवलं होतं आणि तू असं वागशील मला अजिबातच वाटलं नव्हतं. आम्ही सगळ्यांनी तुझ्यावरती किती विश्वास ठेवला होता. घरातले तुझ्यावरती अजिबातच विश्वास ठेवत नव्हते तरी मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तू असं वागशील मला अजिबातच वाटलं नव्हतं. तेव्हा ती मीरा पण खूप रडू लागत असते. दादासाहेब बोलता, बस झालं मंजिरी, ती तुझ्यासाठी एवढं करते, ती तुझ्यासाठी पूजेची तयारी करून आणली, सगळं काही केलं, ती तिच्यासोबत अशी वागशील हे मला अजिबातच वाटत नव्हतं, तू खूप चुकीची वागते. तेव्हा तिकडून मंजिरी पण बोलते, तुम्ही गप्प बसा. ते ऐकून त्या दादासाहेबांना अजून राग येतो. दादासाहेब म्हणता, तुम्ही गप्प बसा, हे काय बोलते बरं तू, तू गप्प बस, तू खूप चुकीचं वागले. आणि प्रेक्षकांना ह्यावेळी पहिल्यांदाच अथर्व आता त्या मीराची बाजू घेणार आहे. आता अथर्व मीराची बाजू घेऊन म्हणणार आहे, बस झालं आई, तू खूप बोलते, तिला इतकं पण बोलू नको, ती तुझ्यासाठी इतकं काय करते आणि तू तिला असं बोलशील हे मला वाटलं नव्हतं, तू खूप चुकीची वागते आई. आता पहिल्यांदा अथर्व मीराची साथ देणार आहे. ते बघून तर मीराला एकदम मोठा आनंद होतो. मीराचा आनंद काही गगनात मावळत नसतो. मीराला आता असं वाटतं आता अथर्व पण आपली साथ देईल, सगळं काही चांगलं होईल असं ते मीराला वाटत राहतं. ते बघून तर त्या मायाला एकदम मोठा शॉक लागतो. ती माया मनातल्या मनातच बोलू लागत असते, आता अथर्व का बरं याची साथ देतोय बरं, आता पुढे काय होईल. त्याच्याने तिला एकदम खाप फुगतो, तिला एकदम त्रास होऊ लागत असतो. पण आता ती मीरा काय करेल पुढे हे पण पाहणं फारच रंजक ठरणार. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.